मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांसाठी महानगरपालिकेकडून आता Mumbai Air App हे लॉन्च करण्यात आलंय. मुंबईतील हवामानाची तक्रार करण्यासाठी पालिकेनं हे ॲप सुरू केल्याचं कळतंय. न्यायालयानं महानगरपालिकेला हे ॲप सुरू करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले होते, त्यामुळे हे ॲप आता सुरू करण्यात आलंय आणि अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवरती हे ॲप सध्या उपलब्ध होत आहे. विक्रांत शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विक्रांत, काय नेमकं हे ॲप आहे, मुंबईकरांना नेमकं कशा पद्धतीने हे ॲप वापरता येणार आहे?
यामिनी, खरं तर मुंबईतील हवामानाची स्थिती जी आहे किंवा तुमच्या भागात हवामानाची जी स्थिती आहे किंवा जर प्रदूषण झालं असेल, वायू प्रदूषण, तर त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी म्हणून या ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
त्या ॲप नेमकं कशा प्रकारे चालणार आहे आपण पाहूया. मी माझ्या फोनमध्ये Mumbai Air हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला पहिली जी स्क्रीन दिसते ती काहीशी अशी दिसते. यामध्ये आपल्याला सर्वात आधी कंप्लेंट टाईप म्हणजे कोणत्या प्रकारची कंप्लेंट आपल्याला करायची आहे तो ऑप्शन आहे. चार ऑप्शन दिलेले आहेत. फोल स्मेल, फोल स्मेल म्हणजे तुमच्या भागामध्ये दुर्गंधी पसरली असेल तर तो ऑप्शन, फायर किंवा स्मोक म्हणजे आग लागली असेल, धूर झाला असेल तर तो ऑप्शन, किंवा डस्ट पोल्युशन म्हणजे धुलीकण, धुलीकण वाढले असतील तर यातला एक सिलेक्ट करावं लागतं.
हम्म
आपण आता डस्ट पोल्युशन सिलेक्ट करूया. त्यानंतर कंप्लेंट डिस्क्रिप्शन लिहायची आहे, नेमकी तुमची कंप्लेंट काय आहे, तक्रार काय आहे. आता मी शिवाजी पार्क भागात आहे. शिवाजी पार्क मैदानात मातीच्या धुलीकणांचा त्रास होतो
हम्म
असं आपण लिहू. त्यानंतर खाली लोकेशन जे आहे ते ऑटो सिलेक्ट केलं जातं. आपल्या मोबाईलमध्ये लोकेशन हा ऑप्शन असतो त्यामध्ये.
बरं.
त्यानंतर रोड नेम, त्या रस्त्याचं नाव लिहायचं आहे. आपण लिहूया शिवाजी पार्क. आणि त्यानंतर खाली कंप्लेंटचा एक फोटो आपल्याला द्यावा लागणार आहे. जी घटना घडली आहे, जर आग लागली असेल तर आगीचा फोटो. आता सध्या आपण हे प्रायोगिक तत्वावर करतोय. आपल्या समोर जे दिसतंय आपण त्याचा फोटो काढूया.
हम्म
त्यानंतर हा फोटो काढल्यानंतर फोटो काढला की मग यामिनी आपल्याला इथे ओके या ऑप्शनवर सिलेक्ट करायचं आहे.
हो.
आणि त्यानंतर हे जे ॲड कंप्लेंट नावाचं ऑप्शन आहे त्या ॲड कंप्लेंटवर सिलेक्ट केलं की आपली कंप्लेंट जी आहे ती या ॲपवर रजिस्टर होणार आहे.
बरं.
अशा प्रकारे हे ॲप जे आहे ते काम करतं. यापूर्वी आपल्याला आपला नंबर टाकून ओ टी पी टाकावा लागतो आणि ही कंप्लेंट जी आहे त्याची दखल घेतली जाणार आहे. पुढील सहा महिने ही कंप्लेंट आपण या ॲपवर पाहू शकतो. त्या कंप्लेंटवर नेमकी काय कारवाई झाली, त्याच्यावर कारवाई झाली का, कशा प्रकारची कारवाई झाली आणि त्यातून काय निष्पन्न झालं हे सगळं आपल्याला या ॲपवर पाहता येणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे महानगरपालिकेकडून हे जे Mumbai Air नावाचं ॲप आहे ते लॉन्च करण्यात आलेलं आहे आणि मुंबईकरांसाठी हे सुविधाजनक ॲप असणार आहे, कारण आपल्या भागातील जर प्रदूषण झालं असेल आपल्या भागात तर त्या संदर्भातली तक्रार थेट नोंदवता येणार आहे. यामिनी,
अगदी. विक्रांत, खरं तर कशा पद्धतीनं आपली कंप्लेंट नोंदवायची हे तुम्ही दाखवलं, कशा पद्धतीनं तक्रार आपण आपली द्यायची ते दाखवलं, मात्र या सगळ्यानंतर महानगरपालिका नेमकं काय करणार आहे या संदर्भात काही माहिती मिळते का? आपल्या विभागामधलं आपल्या तक्रारीच्या नंतरचं प्रदूषण रोखण्यासाठी महानगरपालिकेकडून उपाययोजना काय असणार आहेत?
नक्कीच यामिनी, खरं तर आता मी जर इथे उभा आहे, मी इथे तक्रार केली दादरमध्ये शिवाजी पार्क भागातील, तर इथलं जे विभागीय महानगरपालिकेचं जे कार्यालय असेल त्या कार्यालयातून मग त्याची दखल घेतली जाणार आहे.
बरं.
आपण आत्ता या ॲपमध्ये पाहू शकतो, मी ॲपमध्ये पुन्हा एकदा दाखवतो. आता ही पाच तारखेला केलेली कंप्लेंट आहे डस्ट पोल्युशन संदर्भातली.
हम्म.
त्याचं जे डिस्क्रिप्शन आहे ते आत्ता आहे अंडर प्रोसेस, म्हणजे अद्याप त्यावर कारवाई झालेली नाहीये. ती कारवाई झाली की अंडर प्रोसेस हा शब्द बदलून त्याच्यावर कारवाई झालेली आहे अशा आशयाचा मेसेज आपल्याला दिसेल.
बरं.
स्थानिक पातळीवर यावर कारवाई केली जाणार आहे.
बरं, अगदी धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
यामिनी.